पंजाब नॅशनल बँकेच्या खामगाव शाखेत गटाच्या पैशाच्या विड्रॉलसाठी आलेल्या एकाने मॅनेजरच्या पोटात चाकू मारून भोसकल्याची घटना आज भरदिवसा घडली. यामुळे एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे.
अ, माझं नाव अरविंद निंबाळकर,
काय पदावर आहे आपण?
मॅनेजर, प्रबंधक म्हणून आहे.
काय झाली सर नेमकी घटना?
घटना म्हणजे एक कस्टमर आहेत आमचे, त्यांचं एक ग्रुपचं जे असतं ना आपलं गटाचं पेमेंट होतं, तर त्यांनी तो प्रस्ताव असतो तो आम्हाला ओरिजिनलमध्ये लागत असतो, सह्या वगैरे सर्व मन त्याच्या सभासदांच्या. त्यांना तसं सांगितलं तर ते ऐकत नव्हते, इकडून तिकडून दबाव हे करत होते.
तर सरांसोबत कॅबिनमध्ये झालं का ते जागा?
नाही, नंतर पहिले साहेब झाले, नंतर मग ते आता आले अचानक आणि साहेबांवर हल्ला केला.
हां हां अच्छा, आपल्याला कुठे लागलं सर?
साहेबांना चाकून वार केले. मला फ्रॅक्चर आहे बहुधा, आता मी मळवण्याचा प्रयत्न केला. एक मिनिट. हा मोहन सर.
योजना या खात आमच्या खात्यात, गटाच्या खात्यात पन्नास हजार रुपये टाकले टाकलेले होते, एकावन्न हजार रुपये पडलेले होते कपाशी अनुदान म्हणून.
हं. हं.
ती काढण्यासाठी आज मॅनेजर साहेब, मी अध्यक्ष आणि सचिवाला घेऊन आलो होतो जुना जो तो ठराव घेऊन. त्यांनी म्हणजे कसं संग आमच्या गावाचं एक रोष म्हणून माझ्यावर
बोला.
बोला बोला.
माझ्यावर एक रोष म्हणून त्यांनी मला विनाकारण न काही कारण नसताना विनाकारण टाळलं. मी वारंवार शेतकरी म्हणजे म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न मी घेऊन वारंवार बँकेत येत असतो, शेतीविषयक सर्व.
आज काय झालं एक्झॅक्ट?
हं?
आज काय झालं आता सकाळी?
सकाळी हाच विषय झाला ना, त्यांनी म्हणजे जो जो ठराव तो ओरिजिनल आणा म्हणतात प्रेसिडिंग बुकाचा. आता प्रेसिडिंग बुकाचा ठराव त्याची झेरॉक्स आणली होती आम्ही मागच्या वेळेस. मला चोवीस बाराला पैसे मिळाले पन्नास हजार रुपये.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव किरण गायकवाड,
गाव?
कुठले प्रॉपर?
जळकावळम.
कशाचं आणलं होतं तुम्ही प्रस्ताव इथं आज?
गटाचे पैसे काढण्यासाठी आलो होतो आम्ही.
मग काय झालं, साहेब काय म्हणे आपल्याला?
जे प्रेसिडिंग बुकाचे ते ओरिजिनल आणा म्हणतात. तर ओरिजिनल आम्ही मागच्या वेळेस चोवीस बाराला पैसे काढले पन्नास हजार रुपये, त्यावेळेस मी झेरॉक्स दिली होती चोवीस बाराला पन्नास हजार रुपये.
बरं. असं
ते अजून बँकेत बँकेत ते याला लाव लावलेली असेल.
असं कोण म्हणा असं कोण म्हणालं तुम्हाला?
मॅनेजर साहेब.
मग आपण काय केलं?
हां, मी त्यांना रिक्वेस्ट केली, साहेब म्हणजे माझा इतका माझ्या गावात माझ्यावर आरोप आलेला आहे या विषयासाठी की बा यांनी पैसे काढले खाल्ले, आज पैसे देणार होते आम्ही, माझे वीस हजार रुपये स्वतः घरचे पैसे देऊन लोकांना वाटले.
आप
आज म्हटलं पैसे काढून आपण सर्वांना देऊ.
नाही, मग आपण काय केलं नंतर?
हं,
साहेबांनी नकार दिल्यावर आपण काय केलं?
माझा मानसिक त्रास झाल्यामुळे मी माझं माझं संतुलन बिघडलं.
मग काय केलं आपण?
मी माझं संतुलन बिघडल्यामुळे काय माणसाची अवस्था होते हे मला माहीत आहे. काय मी आज अध्यक्ष नात्याला म्हणजे आज त्याचे कामं धंदे आटपून त्याचा म्हणजे आज शेतीचा विषय असूनही मी त्याला रिक्वेस्ट केली की चाल बाबा.
नाही, काय केलं मग आपण?
हां,
आपण काय केलं मग?
स म्हणजे म्हणजे संताप झाला तर काय करते माणूस ते तुम्हाला माहीतच आहे सर्व काय विषय.
को काय सोसायटीचं नाव काय आपलं?
संत गजानन.
संत गजानन.
हां, शेतकरी स्वयंसहायता गट.
ठीक. पंजाब नॅशनल बँकेचे जखमी झालेले मॅनेजर शंतनू अशोक राऊत यांना खामगाव येथील सिल्वर सिटी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून जळका भडंग येथील आरोपी किरण गायकवाड यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेसंदर्भात मॅनेजर शंतनू राऊत यांना विचारणा केली असता त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. त्यांच्यावर खामगाव येथील सिल्वर सिटी रुग्णालयात उपचार सुरू आहे. अशोक जसवानी, खबरे शामतक यांची स्पॉट रिपोर्ट.